नांदेड जिल्ह्यात नोटाला मतदान. ओड समाजाचे देशाच्या जनगणनेमध्ये मोठे योगदान असतानाही या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्या विविध मागण्यांसाठी हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. लोकशाही मार्गाने आंदोलन करून देखील आघाडी सरकार किंवा युती सरकारने ओड समाजाच्या मागणीकडे दुर्लक्ष करून ओड समाजाची उपेक्षाच केली आहे. आजपर्यंत परभणी आणि नांदेड जिल्ह्यात लाखोच्या संख्येने असलेला ओड समाज फक्त मो फक्त मोजून साठ ते सत्तर लोक सरकारी नोकरीला आहेत. या समाजाला प्रत्येक गावात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. मागील सत्तर वर्षापासून हा समाज चिखलकाम करत खितपत पडला आहे. या समाजात शिक्षणाचे प्रमाण सुद्धा फक्त आठ ते दहा टक्के आहे. तरी कोणत्याही पक्षाने ओड समाजाच्या विकासाकडे लक्ष दिले नाही. म्हणून सकल ओड समाज येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही उमेदवाराला बहुमत न देता आपल्या मतदानाचा हक्क बजावत आणि आपल्या अस्तित्वाची जाणीव करून द्यावी अशी सर्व ओड समाज बांधवांना ओड युवा क्रांती सेना संघटनेचे अध्यक्ष शिवराज मोकनपल्ले आणि नांदेड जिल्हा संघटक बंडू बालाजी नरवाडी मोखांडीकर यांनी ओड समाजातील प्रत्येक नागरिकाला नोटावर मतदान म्हणजे नकारात्मक मतदान करा असे आवाहन केले आहे. त्यासाठी त्यांनी social media, Facebook, WhatsApp, phone करून व पॉम्पलेट वाटून हा संदेश देत आहेत. लोकस लोकसभा तसेच विधानसभेला सुद्धा नोटाला मतदान करा असाही संदेश त्यांनी प्रत्येक गावात ओड समाजाच्या बांधवाला त्यांनी दिला आहे. आणि ओड समाज काय आहे आणि ओड समाजाची ताकद कोणा कोणत्या पद्धतीचे आहे हे दाखवून दिल्याशिवाय ओड समाज स्वस्थ बसणार नाही असा संदेश त्यांनी सकल ओड समाजाला दिला आहे.